ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा तुम्ही ना नाही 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 आम्ही बघा आता सध्या इथे आमचा उमेदवार नाही आहे मान्य राजसाहेबांचे काय करायचं ते आदेश नाही आहेत त्यामुळे इथे कोणाच्या पाठी जायचं किंवा काय जायचं अजून ते आमचं काय ठरलेलं नाही परंतु एक नक्की की ज्यांनी आमच्या पक्षाची गद्दारी केली त्या गद्दारांना आम्ही तरी मदत करणार नाही आमच्या भावना मान्यरा साहेबांना आम्ही पोचू परंतु हा झाला पुढचा विषय शेवटी आमच्या भावना काय आहेत त्यापेक्षा आमच्या साहेबांचा आदेश काय ते हो आम्हाला महत्त्वाचं आहे महायू तयारी आमची नेहमीच असे मी स्वतः कल्याण लोकसभा निवडणूक लढलोय या लोकसभेची बांधणी कशी आहे दाटणी कशी आहे हे मला माहीत आहे त्यामुळे राज ठाकरेंनी आदेश दिला आणि आम्ही तयार नाही असं व्हायला नको म्हणून कल्याण लोकसभेसाठी मनसेची तयारी असून आदेश आल्यास निवडणूक लढवणार असल्याचे संकेत मनसे आमदार राजू पाटील यांनी दिलेत तर मनसे पक्षाशी गद्दारी केलेल्यांना आम्ही मदत करणार नसल्याचं सांगत वैशाली दरेकर यांना मदत करणार नसल्याचं सांगितलंय कल्याण लोकसभा क्षेत्रातील मनसेच्या पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देण्यात आलं यावेळी राजू पाटील बोलत होते शिवसेना भाजपा वादाबद्दल त्यांना विचारला असता पहिले ही लोक एकत्र लढलेली मात्र त्यात अजून एक गट सामील झाला लोकसभा तर ट्रेलर आहे खरा पिक्चर विधानसभेत दिसेल पालिका लेवललाही या गोष्टी घडणार त्यावेळेला यांची युतीही नसेल असं सांगितलं मनसे महायुतीत जाणार की नाही याबाबत पाटील यांना विचारला असता गुढीपाडव्याचा मेळाव्याला राज ठाकरे दिशा देणार आहेत ते काय बोलतील हे शर्मिला वहिनी देखील सांगू शकत नाहीत त्यामुळे आम्ही काय सांगू मात्र महाराष्ट्राच्या हिता बोलती हिताच बोलतील मराठी माणसाच्या हिताच बोलतील त्याची गॅरंटी आम्हाला असल्याचं राजू पाटील यांनी सांगितलंय प्रवेश टप्प्या सा टप्प्यात होतच असतात आमचे खाणी ठिकठिकाणी शाखे शाखा लेवलला पण होत असतात आज जे नियुक्तीपत्र दिले ते मागे तुम्ही बघितलं असेल की बदलापूर उल्हासनगर या दोन शहराच्या कार्यकर्त्यांनी बरखास्त केले होते त्यानंतर त्यांच्या वरचे पदाधिकारी नेमले होते आ, खाली ब विभागाध्यक्ष वगैरे हो दिले नव्हते तर आज उल्हासनगर शहराच्या नियुक्तीपत्रांचं वाटप केलं मान्य रासाहेबांनी ते सही करून दिलेले आहेत खरं तर मान्य रासाहेबांची इच्छा होती की तिकडे शिव थर द्यायचं परंतु गडबडीत आम्ही त्यांना विनंती केली त्यामुळे इथे सर्व नियुक्तीपत्र देण्यात आली खास करून कल्याण ग्रामीण विधानसभेत गटाध्यक्ष लेवलपर्यंत आम्ही नियुक्ती आमच्या झालेले जवळजवळ सहाशेच्या वर आमची इथे पदाधिकारी नियुक्त आहेत त्याची काही लोकांची पदं द्यायची होती ती पण आज दिली म्हणता आम्ही एक परवाच्या सभेसाठी मेळाव्यासाठी एक रॅली काढली होती कल्याण पूर्वेला काढलेली डोंबिवली शहरातनं काढलेली इथे कल्याण ग्रामीण मतदारसंघात एक माहोल बनवण्यासाठी काढलेली तिची सांगता इतिहास झाली आणि एकंदरीतच सर्वांचा उत्साह मी पाहिला असेल की आमचे कार्यकर्ते कसे जोमात आहेत परवाच्या मेळाव्यासाठी आगामी मान्य रासाहेबांचे काय आदेश येतात त्यासाठी सगळी तयारी तयारी आमची नेहमीच असते दोन हजार एकोणीसचा तुम्ही आमचा कल्याण ग्रामीणचा अनुभव बघाल तर मान्य राजसाहेबांनी एक जेम तेम तीस दिवस आधी आम्हाला सांगितलं की लढायची आहे त्याच्या आधी आम्ही निवडणुका लढणार नव्हतो तुम्हाला आठवत असेल की ई व्ही एमवरनं पण काही आमच्या प्रेस वगैरे झाल्या होत्या काही पक्षाच्या नेत्यांसोबत त्यामुळे आम्ही महाराष्ट्र सैनिक आहोत सैनिकांनी नेहमी तयार असायलाच पाहिजे मी स्वतःही लोकसभा दोन हजार चौदाला लढलेलो आहे त्यामुळे इथली या लोकसभा क्षेत्राची बांधणी कशी आहे दाटणी कशी आहे सगळं आम्हाला नॉलेज आहे त्यामुळे असं नको आलं की मान्यरावसाहेबांनी परवा आदेश दिला आणि आम्ही तयार नाही तर असं कधी होणार नाही आम्ही यावेळेस पण इथे समजा आदेश दिला मान्यरासाहेबांनी तर आम्ही तयार आहोत हे कसं आहे माहिती आहे का हे एक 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 लो लोक एकत्र लढलेले आहेत आता त्याच्यात अजून एक पक्ष आलेले आहे ते पण गट आलेले आहेत मी मागेच एकदा बोललो होतो की लोकसभा तर ट्रेलर आहे खरा पिक्चर दिसेल विधानसभांना आणि हा त्यांचा विषय त्यामुळे आम्ही जास्त काय बोलू शकत नाही याच्यात परंतु ह्या गोष्टी घडणार आणि मोठ्या प्रमाणावर ह्या भविष्यात घडणार पालिका लेवलला अजून मोठ्या प्रमाणात होणार अशी वेळ येईल की यांची त्यावेळेस युती पण नसेल त्यामुळे तो त्यांचा विषय तर असं काहीच घडलेलं नाही आमच्यासमोर मांडलेलं पण नाही मान्य साहेबांनी आम्ही विचारणा केली की साहेब पुढची दिशा काय असेल तर त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे की पाडव्याचा जो मेळावा असतो आमचा ते तारखेला ते आम्हाला त्याबद्दल दिशा देतील मान्य मान्य साहेब काय बोलतील हे ब आमच्या वहिनी पण सांगू शकत नाही त्यामुळे आम्ही काय सांगणार त्यामुळे त्यांना जे काय बोलायचं आहे ते एक गॅरेंटी आम्हाला की ते महाराष्ट्र हिताचं बोलतील मराठी माणसाच्या हिताचं बोलतील आणि ते सर्व महाराष्ट्राला कळेल तरी कुणाल म्हात्रे स्वानंद मीडिया कल्याण ताज्या घडामोडींसाठी स्वानन ला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा